तर आपलं संख्या आणि संख्येचा प्रकार पूर्ण झालाय. आता दुसरा टॉपिक आपल्याला काय घ्यायचा होता आज? कसोट्या, विभाज्यतेच्या कसोट्या. तर आता आपल्याला बघायचे कसोट्या एकूण किती इथं? 2 ते 12. तर पहिली कसोटी कोणती आहे आपली? 2ची. 2ची कसोटी काय सांगते? ज्या संख्येला 2 ने भागल्यानंतर बाकी 0 येते त्या संख्येला आपण 2 ने निशेष भाग जाते किंवा 2ची कसोटी म्हणतो.
काय सर्व
पण तुम्हाला जर 4 अंकी संख्या दिली त्याला भाग घालणं होते का? त्याची डेफिनेशन म्हणजे लिमिट हे पूर्ण कसोटी काय सांगतात आपल्याला? ज्या संख्येच्या एकक स्थानी,
0 2 4
ज्या संख्येच्या एकक स्थानी काय असते 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादी अंक असेल तर त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो. बाकी किती उरते? 0. त्या संख्येला 2 ची कसोटी असे म्हणतात. उदाहरणामध्ये तिथे 114 आहे, एकक स्थानी किती आहे? 4. तर 2 न भाग जाते का? जाते. बे एक बे पंचन किती उरले? 1 उरला. किती झाले इथं? 14. बे सत्ती 14. उत्तर किती आलं? 57. बाकी किती उरली? 0. म्हणजे दिलेल्या संख्येला हा 2 ने पूर्णपणे भाग जातो. पुढली संख्या काय? 210 घ्या. 210 ला 2 ने भाग करा. बे एक बे पुढे आता कसं भागायला सांग.
0
कशामुळे 0?
2 संख्या
दोन संख्या घ्यायच्या म्हणून इथं काय करायचं? 0. नंतर किती झाली इथं? 10. बे पंचन 10, बरोबर. पुढचं 316. तुम्ही सांगा मॅडम. 216 ला 2 न भाग घालायचे, किती कसं घालतं? बे एक बे एक बे. किती उरले? 1 उरला. किती झाले? 11. बे पंचन 10. किती उरले? 1. बे आठी 16. उत्तर किती आलं? 158. हे झाले आपली कितीची? 2ची कसोटी. 3ची कसोटी काय? दिलेल्या संख्येची टोटल बेरीज म्हणजे एकूण बेरीज जर 3च्या पाड्यात असेल किंवा त्या बेरजेला जर 3 ने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला किंवा त्याला 3ची कसोटी असे म्हणतो. तर बघा 3ची कसोटी काय सांगते आपल्याला?
दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग
दिलेल्या संख्येची टोटल एकूण बेरीज जर 3च्या पटीत असेल किंवा त्या बेरजेला जर 3 ने पूर्णपणे भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला 3 ने निशेष भाग जातो. निशेष म्हणजे काय? त्याची जे काही बाकी आहे ते किती येते? 0. तर उदाहरणामध्ये काय संख्या 369. आता कसोटी काय सांगते या संख्येची बेरीज 3 अधिक 6 अधिक 9, 6 3 9 अधिक 9 किती येते? 18. म्हणजे 18ला 3 ने भाग जातो, 3 संग 18, बाकी काय आली? 0. म्हणजे 369 ला पूर्ण 3 ने भाग जायला पाहिजे. बघा 3 1 3 2 3 3 9, बरोबर. आता दुसरी संख्या घ्या, तुमच्या मनावर एक सांगा दुसरी संख्या कोणती. उदाहरणामधली एक पहिली झाली 369, दुसरी अशी संख्या सांगायची की त्याची बेरीज पूर्ण 3च्या पटीत किंवा त्या संख्येला 3 ने भाग केला पाहिजे.
6 12 9.
6 12 9, बेरीज सांग, 6 आणि 1 7, 7 आणि 2 9, 9 9 18, म्हणजे 3च्या पाड्यात 18 आहे किंवा 18ला 3 ने भाग जातो. आता या संख्येला पूर्ण 3 ने भाग दिला पाहिजे. 3 1 3, 3 2 6. आता इथे 2 नंबर घ्यायचे म्हणजे दोन्ही संख्या घ्यायची, मग काय करायचं? 0. 3 चौक 12, 3 3 9. झाली 3ची कसोटी. काय सांगितलं होतं आपण? 3च्या कसोटी जेव्हा दिलेल्या संख्येची बेरीज हे 3च्या पटीत किंवा त्या संख्येला 3 ने जर भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला 3 ने निशेष भाग जातो. तर त्याच्या पुढची कसोटी कोणती आपली? 4ची. 4ची कसोटी काय सांगते आपल्याला?
दिल्या संख्येची एकक व दशक स्थानाचे अंक मिळून तयार झालेल्या संख्येला जर चारने पूर्ण भाग
दिलेल्या संख्येमधील शेवटच्या 2 संख्या मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला 4 ने निशेष भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला 4 ने भाग जातो. तर 4ची कसोटी आहे. 4ची कसोटी. आता समजा तुम्हाला एक नंबर दिलेला आहे 50 24. 4ची कसोटी काय सांगते? दिलेल्या शेवटच्या 2 संख्या मिळून जी संख्या तयार होते आणि त्या संख्येला जर 4 ने पूर्णपणे भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला 4 ने निशेष भाग जातो. शेवटी किती आहे इथं? 2 आणि 4, 24 संख्या झाली, 24 नंबर. 24 ला भाग जातो 4 ने, 4 सख 24, म्हणजे 50 24 ला पण 4 ने पूर्णपणे भाग जायला पाहिजे. 4 1 4, किती उरले? 1 उरला. 4 दुनी 8, किती उरले? 2, 22 झाले. 4 पंच 20, 2 उरले. 4 सख 24, किती आलं उत्तर? 1256. म्हणजे बाकी काय आले? 0. अजून पुढची संख्या बघा 416. कसोटी काय सांगते? शेवटच्या फक्त 2 संख्येचा विचार करायचा. 2 संख्या किती आहेत आपल्या? 1 आणि 6, 16. तर 16 ला 4 ने भाग जातो, म्हणजे पूर्णपणे 416 ला पण 4 ने पूर्ण भाग घ्यायला पाहिजे. 4 1 4 1 4, तर डायरेक्ट 4 चौक 16 केलं तर उत्तर काय होतंय? चुकतंय. म्हणजे दोन संख्या घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल इथं? 0. मग 4 चौक 16, उत्तर किती आलं?
4.
104. आता 3 नंबरची कसोटी कोणती सांगते आपल्याला? 5ची कसोटी. 5ची कसोटी काय सांगते?
दिलेल्या संख्येच्या एकक
दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा
0 किंवा
0 किंवा 5.
5 असेल तर त्या पूर्ण संख्येला 5 ने भाग जातो. 5ची कसोटी, दिलेल्या एकक स्थानी 0 किंवा 5 या दोन्हीपैकी एखादी अंक जर असेल तर त्या पूर्ण संख्येला 5 ने निशेष भाग जातो. तर उदाहरणामध्ये घ्या, 10 550 भागिले 5, या संख्येला 5 न भागल्यानंतर बाकी जर 0 येत असेल तर ही संख्या कशी झाली? डिव्हिजिबल बाय 5, म्हणजे 5 न पूर्ण निशेष भाग जातो. 5 दोन्ही 10, 5 1 5, 5 1 5 0, म्हणजे बाकी काय आली? 0. कसोटी लागू झाली. दिलेल्या एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्येला 5 ने निशेष भाग जातो. हे झाली काय आपली 5ची कसोटी लागू झाली. त्याच्या पुढची कसोटी कोणती आहे आपली?
ज्या समसंख्येला 3 पूर्ण भाग जातो.
व 6ने पण पूर्ण भाग जातो.
ज्या संख्येला
समसंख्या
ज्या समसंख्येला
समसंख्याने नाही, तिथं डेफिनेशन कुठेही कुठलीही वाचून सांगू नका. ज्या संख्येच्या एकक स्थानी समसंख्या असेल किंवा त्या संख्येला 2 ने भाग जात असेल किंवा ती संख्या बेरीज केली असता 3च्या पटीत असेल तर त्या संपूर्ण संख्येला 6 ने निशेष भाग जातो.
6ने पण जातो.
6ची कसोटी अशी आहे.
सर असं पण आहे, असं पण आहे.
काय
असं
ज्या समसंख्येला 3ने पूर्ण भाग होतो त्या समसंख्येला 6ने पूर्ण भाग होतो.
समसंख्येला,
6ने पण पूर्ण भाग जातो.
हा समसंख्या काय सांगते आपली? 0 2 4 6 8.
तसं पण दाखवतो
तेच म्हणण्यापेक्षा आपण हे पण म्हणू शकतो, जी कसोटी 2 आणि 3 ची कसोटी लागू पडते ज्या संख्येला, त्या संख्येला 6 ने पण निशेष भाग जाऊ शकतो.
तीच सांगा तसं.
समसंख्या 2 ची कसोटी आणि 3 ची कसोटी एकत्र केल्यावर पूर्ण 6 ची कसोटी तयार होते. कळालं मग 6 ची कसोटी काय?
समसंख्या म्हणजे दोन भाग जाते.
हा, दिलेल्या एकक स्थानी आता समजा 1224 आहे, एकक स्थानी काय आपलं 4, तर ह्या संख्येला जर 6 ने निशेष भाग केला, बाकी जर 0 आली तर ही काय झाली? पूर्णपणे निशेष भाग 6 ने गेला असं समजू. काय 6, 6 1 6 दोन्ही 12, 2 घ्यायचं, 2 ला भाग जात नाही, 24 घ्या. 24 घेण्यासाठी काय करायचं? 0, 6 चौक 24.
24.
म्हणजे पहिली कसोटी लागू झाली आपली. एकक स्थानी जर 0 2 4 6 असेल तर त्या संख्येला 6 ने भाग जातो, पहिली कसोटी झाली. त्याच्यामध्ये और मध्ये काय म्हटलं होतं आपण? ज्या संख्येची एकूण बेरीज 3च्या पटीत असेल तर ती संख्या 6 म्हणजे 6 न पण त्याला निशेष भाग जाऊ शकतो. आता दुसरी सांगा 369.
6 3 9 9 9 18, 18 हे 3च्या पटीत आहे, म्हणजे या संख्येला पण 6 ने भाग गेला पाहिजे, बरोबर?
18. जायना सर पूर्ण भाग जायना, सहा पूर्ण भाग जायना.
6 न जात नाही. 3ची कसोटी कशी लागू पडली? 6चे काय सांगते? 6ची कसोटी ज्या संख्येची बेरीज, हा
सम संख्या म्हणजे सर, जर सम संख्या म्हणजे तिथे तुम्ही
हा हाय लक्ष काय का म्हणजे 6 6 36, 6 1 6, किती उरले?
तीन उरली.
3 उरले, पुढे 0 द्या. आता 6 भाग घाला, हा भाग पूर्णपणे जातो.
सहा पाहिजे 30 जाते.
आता त्याच्या पुढची कसोटी कोणती आहे आपली?
700.
7ची कसोटी. 7ची कसोटी काय सांगते?
दिलेल्या संख्येच्या अंकाची एकक स्थानाच्या अंकाची दुप्पट करून ती संख्या उर्वरित संख्येतून वजा करा.
दिलेल्या संख्येच्या एकक
येणारी वजाबाकी शून्य किंवा सातच्या पेटीत असेल ती सातची.
हा, किंवा जी संख्या टोटल संपूर्ण संख्या दिलेली आहे ती संपूर्ण संख्या जर 7च्या पटीत असेल तर त्या संख्येला पूर्ण 7 ने निशेष भाग जातो.
जातो.
ही पहिली कसोटी झाली. त्याच्यामध्ये और मध्ये काय सांगितले? दिलेल्या संख्येच्या एकक स्थानची संख्या. आता समजा 722 आहे, ही दोनची दुप्पट. उदाहरण सांगायला ते भाग जाईल काय नाही माहित नाही. उदाहरण काय? 7ची कसोटी काय सांगते? दिलेल्या शेवटच्या अंकाची काय करायचं?
दुप्पट.
दुप्पट. 2ची दुप्पट किती आहे?
चार.
4. मग हे उत्तर 4 आलेलं. उर्वरित संख्येमधून काय करायचं तुम्हाला? मायनस करायचे. 72 मधून 4 गेले, किती उरले?
68.
68. त्या 68 ला 7 ने भाग.
भाग जायना सर, सात.
मी तुम्हाला फक्त एक उदाहरण घेऊन सांगितलं की 7ची कसोटी कशा प्रकारे लागू पडते. दिलेल्या शेवटच्या अंकाची दुप्पट करायचं, उर्वरित संख्येतून वजाबाकी केली असता येणारी संख्या ही 7च्या पटीत असते, तेव्हा ती 7ची कसोटी लागू पडते. आता उदाहरणार्थ कोणती संख्या घेता येते आपल्याला? 32 2, 2 ची दुप्पट किती आहे?
चार.
4. 32 मधून 4 गेले, किती उरले?
28.
28. 28 ला 7 न पूर्णपणे भाग जातो.
जात.
7ची कसोटीचे उदाहरण काय? 322. अजून एखादी तुमच्या मनावर सांगा उदाहरण.
56 2.
126 ला जाते का बघा.
126. 0 पॉईंट साहेब 12 12 जाते सर.
हा, त्याच्या पुढची कसोटी कोणती आहे आपली आता?
8.
8ची कसोटी. 8ची कसोटी काय सांगते?
दिलेल्या संख्येचे
दिलेल्या संख्येचे एकक, दशक व शतके स्थानाच्या अंकाने
दिलेल्या शेवटच्या दशक, हा बोला,
सांगा सर, सांगा.
एकक दशक शतक स्थानच्या अंकाने मिळून तयार होणाऱ्या संख्येला 8ने भाग जातो. आठने पण पूर्ण भाग जातो.
दिलेल्या शेवटच्या दोन संख्या एकक आणि दशक स्थानची संख्या मिळून त्या दोन्ही संख्येला जर 8 ने निशेष भाग जात असेल किंवा त्याची बाकी 0 येत असेल तर त्या संपूर्ण संख्येला 8 ने भाग जातो.
किती तुम्हाला सांगा तुम्हाला सांगा.
त्यालाच काय म्हणतो आपण? 8ची कसोटी. तर उदाहरणार्थ एखादी एक संख्या सांगा की एकक स्थान चार अंकी संख्या घ्यायचं, दिलेल्या शेवटच्या फक्त काय आली पाहिजे? 8च्या पटीतली संख्या आली पाहिजे, म्हणून ते संपूर्ण चार अंकी संख्येला 8 ने निशेष भाग जातो. हा सांग उदाहरण.
4832.
4832. शेवटची संख्या काय आहे? 32 आहे, म्हणजे 8च्या पटीत आहे. म्हणजे या चार अंकी संख्येला पूर्ण 8 ने निशेष भाग गेला पाहिजे. 8 संग 48, 0 8 चौक 32.
32.
कळालं? त्याच्या पुढची कसोटी आपली कोणती? 9ची कसोटी. 9ची कसोटी काय सांगते?
दिलेल्या
हा,
संख्येतील अंकाच्या बेरजेला नऊने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो.
दिलेल्या संख्येची एकूण बेरीज केली असता त्या बेरजेला,
संख्येच्या नाही, अंकाच्या बेरजेला.
अंकाच्या बेरजेला जर 9 ने भाग जात असेल तर त्या संख्येला 9 ने निशेष भाग जातो.
त्या संख्येला
बरोबर. तर उदाहरणार्थ एखादी एक संख्या सांगा आता की त्याची बेरीज 9च्या पटीत आली पाहिजे.
बेरीज 3 6 9 9
हा, 3 6 9, 6 3 9, 9 9 18, 369 संख्या उदाहरणामध्ये.
18.
बरोबर. ही झाली आपली 9ची कसोटी. 10ची कसोटी काय सांगते?
गणेश सांग की.
दिलेल्या एकक स्थानी जर 0 असेल किंवा दिलेली संख्या एकूण 10च्या पटीत असेल तर त्या संख्येला 10 ने भाग जातो. आता शेवटची संख्या कोणती आपली?
11.
11ची कसोटी. 11ची कसोटी सांगा.
दिलेल्या संख्येची एक आठ बेरीज.
दिलेल्या संख्येची समस्तराच्या अंकाची
एक आड संख्या बेरीज करून त्यांची वजाबाकी केली असता एकतर 0 किंवा 11च्या पटीत जर आली असेल तर त्या संपूर्ण संख्येला 11ने निशेष भाग जातो. कळालं का? आता 4 अंकी जर संख्या दिलेली असेल, 1 आड 1 दोन संख्येची बेरीज करायची आणि ह्या दोन संख्येची उर्वरित संख्येची, त्या दोघांची वजाबाकी करून उत्तर जर 0 किंवा 11च्या पटीत आले असेल तर त्या संख्येला किंवा त्या संपूर्ण संख्येला 11ने निशेष भाग जातो. तर उदाहरणामध्ये एखादी एक संख्या सांगा मला.
5 8 9
8745. 8745.
8745. आपली 11ची कसोटी काय सांगते? 1 आड 1 संख्येची बेरीज, 8 आणि 4 12 आणि 7 आणि 5 12, या दोघांचा डिफरन्स म्हणजे वजाबाकी करून घ्या.
12.
वजाबाकी जर 0 किंवा 11च्या पटीत आले असेल तर त्या संख्येला 11ने निशेष भाग जातो. तर इथं आपल्याला किती आले उत्तर? 0. तर ह्या 8745 ला 11ने निशेष भाग गेला पाहिजे. तर भाग गेला 11 1 11. आता 11 8 88 कसं होतंय? मोठं होतंय.
2.
11 7 77.
77.
किती उरले?
6.
हा, किती झाले इकडे?
104.
104. नंतर कितीचा भाग बसतोय? 11 9 99. किती उरले?
5 55
5. 11 5 55. मग किती आलं उत्तर? 795. म्हणजे दिलेल्या संख्येला हे 11 निशेष भाग जातो. ते कसोटी लागू पडली. एक आड एक संख्याची बेरीज आणि ह्या दोघांचं काय करायचं? डिफरन्स म्हणजे वजाबाकी. जर वजाबाकी 0 किंवा 11च्या पटीत जर आली असेल तर दिलेल्या संख्येला 11ने निशेष भाग जातो. तर टोटल आपल्या कसोट्या किती झाल्या?
10
10. तर
11 झाले.
10 झाले.
अभि एकची कसोटी कुठे आहे? टोटल 10 झाले. तर टाका विभाज्यतेच्या कसोट्या, हेडिंग टाका, खाली एक नंबर लिहा, 2ची कसोटी लिहा फास्ट. बॅक बॅक घ्या आधी, नंतर बंद.
मी आले.
2ची कसोटी टाकलो हेडिंग. त्याच्यामध्ये लिहा ज्या संख्येच्या एकक स्थानी
0,
0, 2, 4, 6, 8.
लई ऊन आहे रे. लावू इथं बंद.